तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर चला कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. तर आपण आलो जत्रेला. तर कुठे जत्रेला आलोय माहिती आहे का तुम्हाला? बघा, हा वर्धमान वाटिका आहे. तर चला आपण आता आतमध्ये एंट्री करूया. बघा इथे आता झिगझॅग पाळणा आहे. बघा हा झिगझॅग पाळणा कसा फिरतो तो बघा तुम्ही आता.
रॅपिड फायर. इंडियाच्या फेमस रेसलर्सला दारा सिंग.
बघा मस्तपैकी आहे का ना झिगझॅग पाळणा पण इथे. चला या सगळ्यांनी मग आता जत्रेला. चला व्हिडिओ असाच कंटिन्यू ठेवूया. आता सिद्धांत आणि सिद्धांतचे पप्पा ट्रेनमध्ये बसलेत, तर तुम्ही बघा आता तो व्हिडिओ त्यांचा. आता ट्रेन चालू झाली आहे. हा तिथे स्टेशन आलाय ट्रेनचा, त्यामुळे ट्रेन आता स्लो स्लो येते. स्टेशनवर स्लो स्लो आली. बघा आता यांची इथे तिकीट संपली आहे दोघांची. ते दोघं आता उतरतायत. तर बघा, चला उतरा आता, तुमची तिकीट संपली इथली. बघा इथे आकाश पाळणा पण आहे आणि इथे होडी पण आहे आणि ह्या सिटीला झिगझॅग पाळणा आहे. तर बघा कसा जत्रेचा आनंद घ्यायला या तुम्ही सगळ्यांनी पण. मस्तपैकी इथे लहान मुलांची पण गाडीचा पाळणा आहे आणि इथे पाण्यामधला पण आहे आणि इथे वेगवेगळी खरेदी पण आहे. इथे ट्रॅम्पोलिन पण आहे.
बघा, इथे स्विमिंग पूल आहे छोटासा, लहान मुलांसाठी दाखवलेला आहे. बघा, हे लहान मुलांसाठी आहे.
अरे पाणी.
आणि इकडे पण लहान मुलांसाठी आहे. छोटा भीम. बघा, आता सिद्धांत चाललंय आता आपला बोटिंग करायला. बघा, सिद्धांत बसले आता बोटिंग करायला. कशी बोटिंग करतोय ते बघा तुम्ही आता सिद्धांत. आणि या बाई बघा, आता त्याच्यासमोर एक बोट आलेली आहे.
त्याला व्हॅल्यू आहे, त्याच्याला पाण्याची भेटेल.
ही बघा, आता ही होडी चालू झाली आहे. बघा, होडी बघा कशी हलते, मस्तपैकी हलते का ना होडी. माणसं आतली चांगली ओरडतायत.
ना होडी. पटेल मॉल मधले मॅनेजर पण इथे. सिद्धांत आता गन धरली आहे आणि गनचा नेम कुठे लावतोय तो बघा तुम्ही. फुग्यांवर लावतोय, बॉलवर लावतोय बघा. गेमबाजी, आता नेमबाजी करतोय तो. इथे दोघं आता चेंडूचा गेम खेळतायत हा.
6 भी गया, 3 भी गया, 6 3 9, 9 4 13, ऐसा छह बॉल का जो टोटल होगा वो आपको इनाम मिलेगा. ऐसा है क्या? हाँ, 6 हो जाएगा, डबल हो जाएगा. 3 3 6, 4 बॉल गया तो 12 हो जाएगा.
ये नंबर पे लग जाएगा क्या?
हाँ, ये नंबर पे इनाम है.
बघा, हे नंबर आहे. या नंबरवर तुम्हाला कुठलीही वस्तू लागली ना तर ते देणार आपल्याला. चला, व्हिडिओ असाच कंटिन्यू ठेवूया आपला. बघा, सिद्धांतचा आता फर्स्ट बॉल गेलाय.
9 किती?
बघा आता.
4 4 आणि 6, 7, 8, 9, 10.
40 की बात.
10, 2.
ये देखिए मैम, 2 18, 18 2 20 हो गए, 20 3 23, 23 4 27, 27 नंबर का इनाम है.
वाव, 27 नंबरला सिद्धांतला बघा काय लागलंय. बघा, 27 नंबरला त्याने आता सिद्धांतना मास्क दिलाय. हा बघा, हा 27 नंबरला मास्क लागलाय सिद्धांतला बघा. और इसका प्राइस कितना भैया?
50.
50 रुपया. 50 रुपयात काय लागलाय? 27 नंबरमध्ये मास्क लावलाय बघा. असाच व्हिडिओ कंटिन्यू ठेवूया आपण. बघा, हा एवढा मोठा पापड आहे आणि हा तांदळाचा पापड आहे. हा पापड मसाला भेटतो इथे. केवढा मोठा पापड आहे तो बघा आधी तुम्ही. त्या पापडाने पोटच भरेल आपला जेणेकरून. एवढा मोठा पापड आहे आणि तो पापड 50 रुपयाला आहे इथे. इथे पापड घेतलाय त्याने आता.
आता ते करतायत.
आता ह्याच्यामध्ये काय टाकले भैया?
कांदा, टमाटर, काकडी.
सगळे सॅलड टाकले ह्याच्यामध्ये बघा.
हे काय टाकले भैया तुम्ही?
मसाला है, चाट मसाला.
चाट मसाला टाकला. आणि ह्याच्यावर काय टाकलं आता? हे काय टाकले तुम्ही?
शेजवान.
शेजवान चटणी. ही बारीक शेव टाकली आहे.
कोथिंबीर.
कोथिंबीर पण टाकले बघा.
दाबेलीमध्ये.
बघा, एवढी मोठी थाली 50 रुपयाला आहे. पापड मसाला कसा वाटला? पापड मसाला बघा छान. भैया देखो, बहुत अच्छे बनाते आप. तर चला, पापड मसाला पण तुम्ही खाऊन खायला या जत्रेला. सगळ्या वस्तू आहेत प्लास्टिकच्या, पण त्या 20-20 रुपयाला भेटत आहेत. प्लास्टिकच्या वस्तू आहेत. कोणती पण वस्तू घ्या, 20-20 रुपयाला आहे.
Sale sale sale. कोणती वस्तू घ्या फक्त 20 रुपये, 20
20-20 रुपयाला बघा.
Sale sale sale. कोणती वस्तू घ्या फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. Sale sale sale.
बघा, 20-20 रुपयाला वस्तू भेटते इथे सगळी. आता आम्ही ते जत्रेमध्ये खाजा घेतोय. बघा, सगळे खाण्याचे पदार्थ आहेत, मिठाई इथे. याला काय म्हणतात? पेठा. बघा, इथे पेठा आहे हा. याला इथे खाजा म्हणतात. याला इथे काय म्हणतात? सुतरफेणी. आणि हा हलवा, गोड शेव ना, ही गुडी शेव. सगळी बघा आता जत्रेमध्ये मिठाई आहे मस्तपैकी जत्रेची. तुम्ही काय घेताय? चला चला, आता आम्ही इथे खाजा घेतोय पाव किलो. दादा, फ्रेश आहे ना? चांगले लागतंय का? टेस्टी आहे बरं, आवडलं सिद्धांच्या बाप्पांना. टेस्टी म्हणून आवडलं त्यांना. भैया म्हणतो जर तुम्हाला आवडलं तर घ्या, नाहीतर नका घेऊ, पैसे रिटर्न तुमचे देणार. हा बघा, इथे लहान मुलांच्या पण वस्तू आहेत इथे मस्तपैकी. लहान लहान मुलींसाठी वस्तू आहेत.
कॉस्मेटिक पण इथे आहे. लिपस्टिक आहे, लायनर आहे, मस्करा आहे, फेस वॉश पण आहे इथे बघा. तर या सगळ्यांनी जत्रेला सगळ्या वस्तू भेटतील लेडीजच्या पण. चला, आता आपण इथे काय बघतोय? कानातले बघतोय बघा. 10-10 रुपये, 20-20 रुपये अशी प्राईज आहे इथे वस्तूंची. कानातले आहेत, हेअरबँड आहेत, गळ्यातली चैन आहे. ज्या पाहिजे वस्तू त्या सगळ्या पाहिजे इथे भेटत आहेत.
काय करणार ते?
सगळ्या वस्तू इथे 10-10 रुपये आणि 20-20 रुपयाला भेटत आहेत. बघा, क्लिपा पण इथे 10 रुपयाला आहे क्लिप आणि 20-20 रुपयाला पण क्लिप आहे तिथे आणि रब्बल पण आहे तिकडे.
हे भारी वाटतं.
बघा, इकडे सगळे कानातले पण आहेत मस्तपैकी. आपण इथनं जत्रेला फिरून झालोय, आता घरी चाललोय. तर इथेच ब्लॉग आता आपला एंड करूया. तर चला, बाय.